प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. अखिल भारतीय महिला काँग्रेस 40व्या वर्धापन दिनानिमित्ताने उलवे येथील जनसंपर्क कार्यालयात रायगड जिल्हा महिला काँग्रेस कमिटीतर्फे महिलांच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी नारी न्यायाच्या अंतर्गत महिलांसाठी सदस्यता नोंदणी अभियान चालू करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट श्रद्धा ठाकूर, रायगड जिल्हा सहप्रभारी अनिताताई प्रजापती, जिल्हा सरचिटणीस नैना घरत, पनवेल ग्रामीण अध्यक्षा योगिता नाईक, उरण तालुका अध्यक्षा रेखा घरत, खालापूर तालुका अध्यक्ष दीप्ती म्हात्रे, शांताताई ठाकूर, सविता ठाकूर व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अखिल भारतीय महिला काँग्रेसची स्थापना ही आपल्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान आदरणीय इंदिराजी गांधी यांनी 1984 साली 15 सप्टेंबरला केली आणि आज महिला काँग्रेसची पदाधिकारी म्हणून निश्चितच मला या गोष्टीचा अभिमान आहे की आम्ही 40वा वर्धापन दिवस हा 15 सप्टेंबरला या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि याच धर्तीवरती अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीकडनं एक सदस्यता अभियान राबवलं जात आहे आणि त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. अखिल भारतीय महिला काँग्रेसने असं ठरवलेलं आहे की देशभरातल्या ज्या महिला भगिनी आहेत त्या महिला काँग्रेसशी जोडल्या गेल्या पाहिजेत आणि म्हणूनच नारी न्यायच्या अंतर्गत हे सदस्यता नोंदणी अभियान आहे ते आम्ही उद्यापासून सर्वत्र चालू करत आहोत. तर त्यासाठी आम्ही एक वेबसाईट बनवलेली आहे. त्या वेबसाईटच्या माध्यमातून http/join.aimc.in असं या वेबसाईटचं नाव आहे. तर त्याच्यावरती क्लिक करून त्या आपली माहिती, फोन नंबर आणि आपण कुठल्या विधानसभेतनं आणि कुठल्या पार्लमेंटमधून येतो आणि आपला फोन नंबर हे करून या ज्या महिला भगिनी आहेत त्या या ठिकाणी महिला काँग्रेसच्या सदस्य होऊ शकत आहेत. आणि म्हणूनच या माध्यमातून जसं लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी नारी न्यायाच्या अंतर्गत महिलांसाठी अनेक योजना या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राबवल्या जात होत्या आणि त्यासाठी जास्तीत जास्त ज्या महिला आहेत त्या महिला काँग्रेसशी जोडल्या जाऊन आज खरोखर बघितलं गेलं तर देशातली आधी आबादी ही महिला आहे आणि म्हणून ह्या महिला सुरक्षित राहायला पाहिजेत, त्यांचा योग्य मान सन्मान व्हायला पाहिजे. या दृष्टीतनं प्रयत्न करण्यासाठी अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीकडनं हे सदस्यता नोंदणी अभियान या ठिकाणी राबवण्यात येत आहे. रायगड जिल्हा महिला काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करते की प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून जास्तीत जास्त माझ्या महिला भगिनी आहेत तर त्यांनी महिला काँग्रेसचं सदस्यत्व स्वीकारावं.
उद्यापासून आपण लॉगिंग चालू केलेली आहे जी सदस्य नोंदणी. ते कृपया करून प्रत्येक जणींनी आपले 100 रुपये भरून नोंदणी करून घ्यावा. त्या नोंदणीसाठी श्रद्धाताईंशी आपण संपर्क करू शकता. आणखी मला बोलायचं हे की वर्धापन दिन आपण महिला अखिल भारतीय का साजरा करतो, या आपण एस्टॅब्लिश केलेले आहे 1984ला.
ते का केलेले आहे त्याच्याबद्दल मी फक्त तुम्हाला थोडकी माहिती देते. ते याच्या करणे की महिलांना सक्षमीकरण होण्यासाठी, आर्थिक असो, पॉलिटिकल असो, राजनीतिक असो, महिलांना आपलं स्वातंत्र्य म्हणजे शिक्षण स्वतःच निर्माण करण्यासाठी हे आपण स्थापना केलेली आहे.